नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विसापूर ग्रामीण बिगर सह पतसंस्थेच्या नूतन सभागृहाचे उद्घाटन,विकासाच्या वाटचालीतील आणखी एक मैलाचा दगड. विसापूर ग्रामीण बिगर सह पतसंस्था मर्या विसापूर ही संस्था गेली अनेक दशके ग्रामीण भागातील आर्थिक विकासाचा आधारस्तंभ ठरत आहे. या संस्थेच्या नव्याने बांधलेल्या भव्य व सुसज्ज सभागृहाचे उद्घाटन शुक्रवार 25 मे 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. हा उद्घाटन सोहळा माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तर आमदार माननीय सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होईल. विशेष मान्यवरांची उपस्थिती: आमदार श्री सत्यजित शिवाजीराव देशमुख, शिराळा विधानसभा, शंकरराव आत्माराम पाटील दादा, माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माननीय सौ रंजना बारहाते, सहाय्यक निबंधक, माननीय सुनील भाऊ नारायण पाटील, संस्थापक व माजी जिल्हा परिषद सदस्य. संस्थेचा सातत्यपूर्ण यशस्वी कारभार. वर्षानुवर्षे संस्थेने आपल्या सभासदांना 10 टक्क्यांहून अधिक लाभांश देण्याची परंपरा कायम राखली आहे. या माध्यमातून गावातील अनेक कुटुंबांना आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले असून शेती, व्यवसाय, शिक्षण आणि घरबांधणीसाठी कर्जपुरवठा करून संस्थेने खऱ्या अर्थाने ग्रामीण आर्थिक उन्नतीस हातभार लावला आहे. संस्थेचे chairman Shri Vitthal More, vice chairman Shri Suryakant Mali, सर्व संचालक मंडळ व माजी जिप सदस्य सुनीलभाऊ पाटील यांनी ग्रामस्थांना आवाहन केले आहे की या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित राहून संस्था आणि गावाच्या यशाचे साक्षीदार व्हावे. विसापूरसाठी हा क्षण केवळ उद्घाटनाचा नसून ग्रामीण स्वयंपूर्णतेकडे टाकलेले आत्मविश्वासपूर्ण पाऊल आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित विसापूर या संस्थेच्या नवीन बांधलेल्या सभागृहाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 25/7/2025 रोजी आयोजित केला आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय माजी खासदार श्री संजय काका पाटील उपस्थित राहणार आहेत व उद्घाटन शुभहस्ते श्री माननीय आमदार श्री सुहास भैया अनिल बाबर यांच्या हस्ते व विशेष उपस्थिती म्हणून श्री माननीय आमदार सत्यजित शिवाजीराव देशमुख, शिराळा मतदारसंघ यांचे उपस्थिती होणार आहे. त्या कार्यक्रमास विशेष उपस्थिती म्हणून शंकर आत्माराम पाटील दादा, माजी चेअरमन, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या उपस्थित राहणार आहे व त्यानंतर माननीय सौ रंजना बारहाते मॅडम, सहाय्यक निबंध सहकारी संस्था तासगाव या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माननीय श्री सुनील भाऊ पाटील, संस्थापक, विसापूर ग्रामीण सहकारी पतसंस्था उपस्थित राहणार आहेत. आणि त्या मी श्री विठ्ठल आकाराम मोरे, माननीय चेअरमन, विसापूर ग्रामीण पतसंस्थेचे आवाहन करतो की आपण सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.